नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला सर्वात मोठा धक्का. नवनिर्वाचित खासदार निलेश लंकेंची खासदारकी धोक्यात, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील निवडणूक संपूर्ण राज्यभर गाजली, कारण यामध्ये भाजपचे सुजय विखे यांचा पराभव झाला तर निलेश लंके हे विजयी झालेत. परंतु आता हाच अहमदनगर लोकसभा मतदारसंघ पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. त्याचं कारण म्हणजे सुजय विखे पाटील यांनी कार्यालय लावलेले चाळीस मतदान केंद्रावरील ईव्हीएम व व्हीव्हीपॅट मशीनची पडताळणी. त्यामुळे आता निलेश लंके यांचे खासदारकी रद्द होणार असल्याची चर्चा नगरच्या राजकारणात सुरू झाली आहे. दरम्यान या तपासणीमध्ये दरम्यान आधी हे प्रकरण काय आहे ते समजून घेऊया. अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे पराभूत उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी मतदान मतदान यंत्रे व व्हीव्हीपॅटच्या तपासणीसाठी जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्याकडे अर्ज केला आहे. त्यानुसार चाळीस मतदान यंत्रणांची आता तपासणी होणार आहे. परंतु एकीकडे ही सर्व तपासणीची कारवाई सुरू असतानाच दुसरीकडे निलेश लंके यांची खासदारकी जाणार अशी चर्चा नगरच्या राजकारणात सुरू झाली आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना भाजप नेते सुजय विखे पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट करत निश्चितपणे यावेळी या चाळीस निवडणुकींच्या स्थानावरती घोळ झाला आहे, त्यामुळे या ठिकाणी त्यामुळे या ठिकाणी निश्चितपणे याची सखोल तपासणी होऊन योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे अशी आमची मागणी असल्याचं म्हटलं आहे. एवढंच नाही तर माझा विजय हा निश्चित आहे, कारण नगरच्या जनतेने मला निवडून दिला आहे. मात्र ईव्हीएममध्ये ज्या प्रकारे घोटाळा करण्यात आला, ईव्हीएममध्ये ज्या प्रकारे ईव्हीएम मशीनसोबत छेडछाड करण्यात आली, त्या मतदान केंद्रावरती जे काही घटना घडल्या त्या संपूर्ण घटना संशयास्पद आहे. त्यामुळे निश्चितपणे याची तपासणी होऊन योग्य तो निर्णय निवडणूक आयोगाने द्यावा अशी मागणी विखे पाटील यांनी करत ही तपासणी जर योग्यरित्या झाली तर निश्चितपणे निलेश लंकेंचे खासदारकी रद्द होईल असा विश्वास विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून निलेश लंके यांची खासदारकी धोक्यात आले असल्याचं बोललं जात आहे.